नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SP academy GK आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER पदभरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कलम 324. भारतीय घटनेच्या कलम 324 नुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना ही करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जनगणना 2011 नुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले कोणते राज्य आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, केरळ. जनगणना 2011 नुसार सर्वाधिक साक्षर राज्य हे केरळ आहे. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या संघटनेचे रूपांतर राष्ट्रीय काँग्रेसमध्ये झाले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, Indian National Union. Indian National Union या संघटनेचे रूपांतर हे राष्ट्रीय काँग्रेसमध्ये झाले. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अण्णा बनसोडे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सावित्रीबाई फुले. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका ह्या सावित्रीबाई फुले या आहेत. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता देश हा नाटोचा सदस्य झाला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मॉन्टेनिग्रो. मॉन्टेनिग्रो हा देश नाटोचा सदस्य झाला आहे. प्रश्न क्रमांक 8, नौका स्पर्धा हा क्रीडा प्रकार भारतातील कोणत्या राज्यात विशेष लोकप्रिय आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. पहा, नौका स्पर्धा हा क्रीडा प्रकार भारतातील केरळ या राज्यात विशेष लोकप्रिय आहे. प्रश्न क्रमांक 9, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 10, तानसा वन्यप्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ठाणे. तानसा हे वन्यप्राणी अभयारण्य ठाणे या जिल्ह्यात आहे.
प्रश्न क्रमांक 11, संत नामदेवांच्या नंतर वारकरी चळवळीचे पुनरुज्जीवन खालीलपैकी कोणी केले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, संत एकनाथ. प्रश्न क्रमांक 12, भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्र. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणते प्लास्टिक मनी म्हणून ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्ड हे प्लास्टिक मनी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 14, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड. कार्बेट नॅशनल पार्क हा उत्तराखंड या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 15, जनगणना 2011 नुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बिहार. जनगणना 2011 नुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य हे बिहार हे आहे. प्रश्न क्रमांक 16, बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सावित्रीबाई फुले. बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 17, पंजाब या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, चंदीगड. पंजाब या राज्याची राजधानी चंदीगड ही आहे. प्रश्न क्रमांक 18, भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात ही झालेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड डलहौसी. भारतात लॉर्ड डलहौसी यांच्या काळात रेल्वेची सुरुवात ही झाली होती. प्रश्न क्रमांक 19, जंक फूडवर फॅट टॅक्स लावणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, केरळ. तर पहा, 2016मध्ये ब्रँडेड रेस्टॉरंटमध्ये विकल्या जाणाऱ्या पदार्थांवर केरळ या राज्याने 14.51% फॅट टॅक्स लावला होता. याचं उद्दिष्ट असं होतं की जंक फूडच्या वाढत्या व्यापाराला आळा घालणे आणि सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करणे हे उद्दिष्ट केरळ या राज्य सरकारचे होते. म्हणून जंक फूडवर 2016मध्ये केरळ या राज्याने टॅक्स लावला होता. प्रश्न क्रमांक 20, डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा असे मानले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कलम 32. डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाच्या कलम 32 या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा असे मानले आहे.
प्रश्न क्रमांक 21, भारतातील कोणते स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नागपूर. भारतातील नागपूर हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 22, केंद्र राज्याचे खर्चाचे हिशोब तपासण्याचे काम कोण करते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नियंत्रक व महालेखपाल. केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशोब तपासण्याचे काम हे नियंत्रक व महालेखपाल हे करते. प्रश्न क्रमांक 23, भारतीय घटनेच्या डॅश डॅश व्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 214. भारतीय घटनेच्या 214व्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. प्रश्न क्रमांक 24, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानलेल्या गुरुमध्ये कोणाचा समावेश होत नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वर्धमान महावीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानलेल्या गुरूंमध्ये वर्धमान महावीर यांचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू पुढीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ब्ल्यू मार्मॉन. महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू हे ब्ल्यू मार्मॉन हे आहे. प्रश्न क्रमांक 26, इसवी सन 1873मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सत्यशोधक समाज. इसवी सन 1873मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक या समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उपराष्ट्रपती. राष्ट्रपती हे आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात. प्रश्न क्रमांक 28, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गडचिरोली. भामरागड टेकड्या ह्या गडचिरोलीमध्ये स्थित आहेत. प्रश्न क्रमांक 29, भीम या ॲपचे पूर्ण नाव पुढीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, Bharat interface for money. Bhim ॲपचे पूर्ण नाव भारत इंटरफेस फॉर मनी असे आहे. प्रश्न क्रमांक 30, माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सोलापूर. माळढोक पक्षी अभयारण्य सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 31, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी असे आहे. प्रश्न क्रमांक 32, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमरावती. मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 33. प्रश्न क्रमांक 33, रेबीज लस खालीलपैकी कोणी शोधून काढली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, लुईस पाश्चर यांनी. प्रश्न क्रमांक 34, मानवी हृदय हे किती कणांचे बनलेले असते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 4. मानवी हृदय हे 4 कणांचे बनलेले असते. प्रश्न क्रमांक 35, फणस हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पोर्तुगीज. फणस हा शब्द पोर्तुगीज या भाषेतून मराठीत आलेला आहे. प्रश्न क्रमांक 36, 1928मध्ये पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू. 1928मध्ये पहिल्या अखिल बंगाल विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणती नदी ही गंगा नदीची उपनदी आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, घागरा. खालीलपैकी घागरा ही नदी गंगा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 38, भारतीय संविधानाचे कोणते कलम हे संयुक्त बैठकीशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कलम 108. प्रश्न क्रमांक 39, पुढीलपैकी पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष कोण होत्या? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मीरा कुमार. पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार ह्या होत्या. प्रश्न क्रमांक 40, लोकसभा अध्यक्ष व उपाध्यक्ष यांना पदावरून दूर करण्याची तरतूद कोणत्या कलमात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कलम 96. लोकसभा अध्यक्ष व उपाध्यक्ष यांना पदावरून दूर करण्याची तरतूद ही कलम 96 मध्ये आहे.